नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील अंगणवाडी सेविकेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत खून करण्याची घटना घडली आहे या घटनेला तीन महिने होऊनही अद्याप आरोपीस कसलीही शिक्षा झालेली नाही त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते निखिल वारे यांनी व वा पीडितेच्या कुटुंबियांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेत निवेदन देत आपली कैफियत मांडली आहे कुटुंबियांनी यावेळी म्हटले आहे की आरोपीने ज्या पद्धतीने कृत्य केले ते माणुसकीला काळीमा फासणारे आहे त्यामुळे ही केस फास्टॅग कोर्टात चालवावी उज्वल निकम यांच्या सारख्या वकिलांची नियुक्ती या केस मध्ये करण्यात यावी लवकरात लवकर सुनावणी घेत आरोपीस फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच पीडितेच्या पतीला शासकीय नोकरी समाविष्ट करून घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे आरोपींना फाशीची शिक्षा होऊन पीडितेच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नसल्याचे यावेळी सामाजिक कार्यकर्ते निखिल वारे यांनी म्हटले आहे बोले मुक्काम दादेगाव तालुका आष्टी जिल्हा बीड राहणार आम्ही माझी मुलगी चिचुंडी पाटील या ठिकाणी अंगणवाडी शिविका शाळेवर कार्यरत असताना नराधामाने तिला एकटी पाहून अत्याचार करून तिचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी सकट नदीत फेकून दिलं तर त्याने त्याच्यासाठी आम्हाला न्याय मिळावा की लहान लहान दोन मुलं आहेत त्यांचं संगोपन कसं करायचं आम्ही आत्ताच पालकमंत्र्यांकडे निवेदन दिलंय आणि फास्टॅग मध्ये आमचं कार्यवाही चालू व्हावा आणि उज्ज्वल निकम सारखा वकील आम्हाला मिळावा श्यामची विनंती आणि होतवायला एवढं आज तीन महिने होऊन गेले तरी अजून त्याच्यावर काहीच कार्यवाही नाही मग मा आता आम्हाला पटकन लवकर निर्णय द्यावा नसल तर आम्ही उपोषण मी स्वतः काय उपयोग नाही राहू त्यासाठी आम्ही उपोषणाला सकट बसू शकतो आम्हाला उपोषण करू आम्ही सदस्य सध्या ती माझी मैत्रीण होती त्या दिवशी आम्ही अंगणवाडी सकाळपासून त्यांचे घरचे खूप बघत होते शेवटी आम्ही जाऊन तिथं अंगणवाडी पाहिली अंगणवाडीचे लॉक तोडलं सगळं सविस्तर आम्ही तिथे सगळं प्रकार पाहिले मी स्वतः होते तिथं प्रकार पाहताना मी स्वतः होते पण ते काय तीन ते तीन महिने होऊन गेले त्या टायमाला त्याच्यानंतर आचारसंहिता लागली आज पालकमंत्री साहेबांनी या दोन्ही बोरांचे पालक स्वीकार करून घेतलेले आहे पण आमची एवढीच इच्छा आहे की त्या माणसाला तुम्ही कबूल स्वतः होऊन कबुली करून घेतलेली आहे की मी असं स त्या बाईवरून अत्याचार करून तिला मारून ठेवून तिला मा मारलेलं आहे मग तुम्ही आतापर्यंत साष्ट आणि आतापर्यंत गसावं मग त्याला लगेच फाशी शिक्षा व्हावी हीच आमची इच्छा आहे आणि दोन्ही पोर दोन्ही पोरांसाठी त्यांच्या दोन्ही पोरांचे पालक आपले त्यांचे मालक आहेत ते महिलांचे उमा उमाताई पवारचे महेश पवार आहे त्यांना सरकारी नोकरीवर प्रमाणित करावा आणि दोन्ही मुलांचे पालक पालक पालकमंत्री साहेबांनी घेतले जसे तिचे हाल म्हणजे आम्ही पाहिले तिचे हाल कसे कसे झालेले आणि ती कोणती अवस्था मध्ये आम्हाला सापडलेली आम्हाला आमचं माहिती आहे ती पाहून लोकांना चक्कर उलटे व्हायला लागली होती आम्ही स्वतः त्या टाइम पण आता तीन महिने होऊन गेलेले पालकमंत्री साहेबांनी पटकन निर्णय घेऊन त्या माणसाला फाशी शिक्षा द्यावी हीच इच्छा आहे मी महेश पवार यांची मी ननंद आहे आम्हाला इतका प्रयत्न करून हे आजपर्यंत तीन महिने झालेत आम्हाला कसलाही न्याय मिळाला नाही ही संघटना अंगणवाडी ही कुणीही आम्हाला मदत करू नाही राहिली आणि आम्हाला शक्यतो तुम्ही जितका लवकर होईल तितक्या पाच कोर्टमध्ये कोर्ट मध्ये आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती आहे महेश आई हे जण गृह आहेत माझे यांच्यासाठी मला न्याय पाहिजे जसे माझे सुनाच्या हाल केले तसे त्या माझे लगेच केले पाहिजे सरकारने आजपर्यंत तीन महिन्यात काही सुद्धा केलेलं नाही त्याला त्याला काहीतरी शिक्षा द्यायला पाहिजे लगेच हे लेकरांचा विचार करू एवढंच मन नाही माझं आणि माझ्या मुलाला याच्यात सरकारी नोकरीमध्ये म परमनंट करावा एवढीच इच्छा आहे माझी